भुमरे साहेब, हे गुच्छ तुम्ही जिंकून आलात म्हणून का तुम्ही स- आरक्षण दिलं म्हणून?
मी सांगतो, मी नेहमीच येतो.
नाही, तुम्ही सत्तेतले खासदार आहात, तुम्ही आरक्षण दिले म्हणून
खासदार खासदार म्हणून नाही, माझो माझो खासदार म्हणून नाही, मी खासदार म्हणून कधी येत नाही, मंत्री म्हणून कधी येत नाही.
येस, तुम्ही आंदोलनाच्या आधी पण आले होते.
ये किसका ही है, किसका ही है?
मी लोक आंदोलनाच्या वेळेस येते, मी काय बोलतो,
बड़े पीछे लें थोड़ा सा.
अच्छा, तुम्ही आंदोलनाचे सपोर्टर आहात.
मी काय सांगतो, पहिल्यापासून
सर, ते अं, प्रश्न असा आहे, ते स्क्रीन की तुम्ही आज भेटायला आलात आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात, काय सांगाल?
मी मनोज दादा जरांगे यांना ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील, आंतरवालीला असतील, त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो. की निव्वळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो. त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी सात आठ दिवस आलो असेल, आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते. त्याच्यामुळे असं काही नवीन नाही.
संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा, तर फडणवीस यांना घेरणं होतं, असं त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष.
तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो, रोज सकाळी आरोपाशिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही. त्याच्यामुळे आज संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही इतकं काही फार लक्ष देत नाही.
पण सरकारनं जो निर्णय घेतलाय, जो जी आर काढलाय, पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार, पण दुसरे अभ्यासक त्याला म्हणतायत की या अडचणी आहेत, या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत. तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना?
नाही, लक्ष तर आहेच ना, एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतंच. पण मला एक सांगायचं की शासनाने जो जी आर काढला आणि मनोज दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे, बघितलेला आहे. मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे.
असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटतं?
हा?
त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय?
मी काय म्हणतो, आता त्यांनी सांगितलं आता जरांगे पाटलांना की आपण टप्प्याटप्प्यानं सगळं मिळून घेऊ, तर त्यांनी स्वतः बोललेले आहे.
मागच्या वेळेस तुमच्या सरकार
म्हणजे पूर्ण दिला नाही अजून.
हे मनोज दादा जरांगे सांगतात.
नाही, मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं, तर त्यांना परत उपोषण करावं लागलं ना.
मी काय सांगतो की उपोषण करायला लागलं, पण आता स्वतः मनोज दादांनी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे आणि जी आर सुद्धा काढलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल.
पण मागे तुमच्या वाशीमध्ये गुलाल उधळला होता ना तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत, तर त्याचा काय फायदा झाला?
पाठीमागं काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार आहे.
सगळे सोयऱ्यांचा काय अधिसूचना अर्थात येऊच नाही यासाठी भाजपची कुठं असणार?
ते जरांगे दादा बोलतील, सगळ्या गोष्टी मी नाही बोलणार.
नाही, पण ओबीसीचंही आंदोलन सुरू आहे. ओबीसीचे नेते या जी आर बद्दल अं, नाराजी व्यक्त करतायत, आंदोलन सुरू आहे.
त्या बाबतीत मला काही कल्पना नाही, मी काही बघितलं नाही काही.
ठीक, ओके, thank you.